हॅलो मित्रांनो, माणसाने जर ठरवलं की मी करू शकतो तर तो काहीही करू शकतो. यासाठी मी एक गोष्टीचं उदाहरण तुम्हाला देतो. कवी कालिदास आहेत, हे त्यांच्या युवावस्थेमध्ये एकदम मतिमंद तरुण होते. ओके, तुमचा विश्वास नाही बसणार पण हे खरं आहे. तर त्यांची जी होणारी बायको होती विद्योत्तमा, तर तिने एका विद्वानाला वादविवाद स्पर्धेमध्ये हरवलं. ओके, आधीच्या काळी मोठ्या मोठ्या वादविवाद स्पर्धा चालायच्या वेदांवर, पुराणांवर, वेगवेगळ्या कलांवर. आणि ती विद्योत्तमा जी होती ती खूप हुशार होती आणि तिने भरपूर विद्वानांना हरवलेलं होतं. तर एका विद्वानाने तिचा सूड घेण्यासाठी की आपण हिचा बदला घेऊया आणि त्यासाठी हिला आहे ना एखाद्या मतिमंद माणसाच्या गळी बांधू. आणि त्यांनी विद्योत्तमाला सांगितलं की हा जो कालिदास आहे हा खूप मोठा पंडित आहे, खूप मोठा विद्वान आहे आणि तू याच्याशी लग्न कर. आणि तिने काही नाही पाहिलं आणि त्यांचं लग्न झालं. आणि लग्नानंतर जेव्हा विद्योत्तमेची ही गोष्ट लक्षात आली की कालिदास तर मतिमंद तरुण आहे, तो काही एवढा हुशार नाही आहे, तो काही विद्वान नाही आहे, तर तिने कालिदासला खूप सुनावलं, खूप बोलली ती त्याला. ओके, आणि एवढं ती बोलली त्याला की मला तुझ्यासोबत नाही राहायचं आहे, की तुझ्यासारखा मतिमंद माणूस वगैरे माझ्या आयुष्याचं नुकसान केलं, ब्ला ब्ला ब्ला. कालिदासाला खूप वाईट वाटलं. त्याची तर काही चूक नव्हती, कोणाच्या तरी खोटं बोलण्याचा तो शिकार झालेला होता. कालिदासाने सांगितलं की ठीक आहे, मी मी स्वतः घर सोडतो, तू घर सोडू नको आणि मी तेव्हाच परत येईन जेव्हा मी विद्वान झालेलो असेल. आणि कालिदासाने त्याच क्षणी घर सोडलं. तो रानात भटकला, वेगवेगळ्या धार्मिक स्थळी गेला, तेथे त्यांनी भरपूर चांगल्या लोकांची संगत घेतली, त्यांच्याकडून खूप ज्ञान अर्जित केलं, खूप मोठा विद्वान झाला. आणि आज कालिदासाला एक महान कवी, महान विद्वान म्हणून आपला इतिहास ओळखतो. तर ही आहे स्टोरी की एक मतिमंद माणूस जरी ठरवेल की मी माझ्या आयुष्यात काहीतरी करणार, मी करूनच परत येणार, मरून जाईल पण येणार नाही, ठरवून करायचं की मी करणारच असं आहे. जर एवढं जर तुमचा निश्चय पक्का असेल ना मित्रांनो, तर तुम्ही आयुष्यात काहीही करू शकतात, एक नेक्स्ट लेवलला जाऊ शकतात. ही गोष्ट त्या लोकांसाठी सुद्धा लागू होते ज्यांना असं वाटतं की नाही, माझा अभ्यासात तेवढं मन लागत नाही, मी काही एवढा हुशार नाही आहे, असं ज्या लोकांना वाटतं, हे त्यांच्यासाठी सुद्धा तेवढंच लागू होतं की जर तुम्ही ठरवलं, तुम्ही एक हुशार मुलांची संगत पकडली, तुम्ही खूप चांगले पुस्तकं वाचले, खूप चांगलं स्वतःवर प्रिपेअर केलं, स्वतःचे स्किल वाढवले, स्वतःला तुम्ही एक नेक्स्ट लेवलला तुम्ही जर नेण्याचा प्रयत्न केला तर डेफिनेटली तुम्हाला कोणी अडवू शकत नाही आणि तुमच्या आयुष्याचे शिल्पकार तुम्ही स्वतः आहात दोस्तो. तर ही गोष्ट विसरू नका. Thank you.